नमस्कार, CITIZEN NEWS आपलं हार्दिक स्वागत आहे. कल्याण लोकसभेची निवडणूक येत्या वीस मे रोजी होणार आहे. आजपासून नॉमिनेशनचे फॉर्म्स वाटले वाटायला सुरुवात झालेली आहे. कल्याण लोकसभेचे उमेदवार आपल्यासमोर बसलेले आहेत. वैशाली दरेकर राणे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून त्यांना अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. त्यांच्याबरोबर काही गोष्टी किंवा चर्चा आणि ते मतदारांसमोर कसे जाणार आहेत, लोकांसमोर आपले कुठले मुद्दे मांडणार आहेत, त्याबाबत त्यांच्याबद्दल त्यांच्याशी चर्चा करणार आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
पहिला प्रश्न आमचा असा आहे की गेले तीस वर्षापासून आपण राजकारणामध्ये आहात. दोन वेळा नगरसेवक, एक वेळा आपण लोकसभेची निवडणूक लढवलेली आहे. गेले तीस वर्षापासून आपण असं बघायला गेलं तर शिवसेना पक्षासाठीच तुम्ही काम करत आलेले आहात. म्हणजे ते राज ठाकरे किंवा मनसे हा पार्ट सोडला तर तुम्ही शिवसेनेमध्येच आहात आणि आता शिवसेनेचे पदाधिकारी पण आहात तुम्ही. ते सध्याची जी निवडणूक आत्ताची आहे कल्याण लोकसभेची, ही शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी तुम्हाला वाटत नाही?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते की आम्ही आतापर्यंत ठाकरेंसाठीच काम करत आलो, फक्त ठाकरेंबरोबरच काम केले. आमचे जे काही निष्ठा किंवा आम्ही जे काही कोणाला मानलं ते फक्त ठाकरेंनाच मानलं. त्यामुळे त्याबद्दल मला फारच अभिमान वाटतो, कारण अगोदर बाळासाहेब ठाकरेंबरोबरच आम्ही शिवसेनेत काम केलं, नंतर सुद्धा ठाकरेच होते आणि आताही ठाकरेच आहे. आणि शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी जरी निवडणूक ही लढत जरी दिसत असली तरी लोकांना, सामान्य जनतेला हे पूर्णपणे माहिती आहे की खरी शिवसेना कोणाची आहे, कोणालाही वेगळं सांगायची गरज नाहीये. आजही लोकांमध्ये जाताना ज्यावेळेला आम्हाला विचारलं जातं शिवसेना, आणि आम्ही सांगतो हो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्यांना लोक म्हणतात हो आम्ही त्यांनाच मानतो आणि आमचं मत हे त्यांनाच असेल.
पण आता जे दहा वर्षापासून जे खासदार आहेत त्यांना निवडून आणण्यामध्ये तुमच्यासारख्या लोकांचा खूप मोठा सहभाग आहे. आज त्यांनी जी दहा वर्षात जी कामं केलेली आहेत त्या कामाशी तुम्ही समाधानी नाही आहात का? कारण तुम्ही त्या पक्षामध्येच होता आणि आज तुम्ही त्यांच्या विरोधात निवडणूक लढवताय, तर कुठले मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर जाणार आणि काय सांगणार त्यांना?
बघा, आता याच्या अगोदर आम्ही त्यांचा प्रचार केलेला, दोन हजार एकोणीसला आम्ही त्यांच्या खासदारकीचा प्रचार केला होता, त्यावेळेला ते उमेदवार होते त्यावेळेला, आणि आम्हाला असं वाटत होतं सगळ्यांना की ते खरोखरच काहीतरी कामं करतील, कारण त्यांनी तसं आम्हाला सांगितलं होतं की आम्ही हे करणार आहोत, ते जे काय असेल ते. परंतु आता आम्ही असमाधानी आहोत, कारण तशी कामं तर काही या मतदारसंघात झालेली दिसत नाहीये. आणि आता उमेदवार म्हणून मी या मतदारसंघात फिरत असताना मला तशी कुठलीही ठोस कामं त्यांच्याकडनं झालेली दिसत नाही.
अपार्ट फ्रॉम या शहरामध्ये, डोंबिवली शहर असेल किंवा कल्याण पूर्व असेल, ज्या ज्या शहरामध्ये रस्त्याची कामं दिसतात जास्त करून, तुम्हालाही दिसत असते बऱ्याच ठिकाणी रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण, परंतु रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण हे एम एम आर डी एच्या फंडातून होतंय हे देखील दिसतंय, ते खासदारकीच्या फंडातून दिसत नाहीये. त्यामुळे खासदारांनी केलेली कामं कुठली ते तरी आम्हाला समोर येऊ दे, ते तर कळू दे आम्हाला खासदारांनी कुठली कामं केली ती काही दिसत नाहीये. मग त्याविरुद्धच आम्ही इथे उतरलो आहे रिंगणामध्ये की केंद्राकडनं कुठला फंड आलाय, तो कुठे वापरला गेला ते तर आम्हाला कळू दे. तसं कुठले ठोस काम आजही या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये खासदारांनी केलेलं दिसत नाहीये.
तुम्ही खासदार दहा वर्षापासून इकडे खासदार म्हणून काम करतायत श्रीकांत शिंदे. गेल्या दीड वर्षापूर्वी त्यांनी शिवसेनेचे दोन गट पडले. त्याच्यानंतर ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे किंवा शिंदे परिवारांचं जे प्राबल्य वाढलेलं आहे, ते प्राबल्य वाढल्यामुळे जी खरी शिवसेना तुम्ही जे बोलताय उद्धव बाळासाहेब ठाकरे, आज त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांची वानवा जाणवते. त्यांचे पदाधिकारी, त्यांचे कार्यकर्ते आज तुमच्याबरोबर रस्त्यावर फिरताना फार कमी प्रमाणात दिसत आहेत. त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
नाही, असं काही नाहीये. पहिली गोष्ट म्हणजे मी तुम्हाला सुधारू इच्छिते, फूट पडल्यानंतर शिंदेसोबत जी लोक गेली ते गेले, ते त्यांचे मित्रमंडळी असतील, त्यांचे खास खंदे समर्थक असतील किंवा कोणी कॉन्ट्रॅक्टर असतील ज्यांना त्यांच्याबरोबर बिझनेस करायचा आहे, ज्यांना त्यांच्याकडनं फायदे आहेत, कारण ते सत्तेत गेले होते त्यामुळे ते लोक त्यांच्याबरोबर गेले निघून. परंतु जे तळागाळातले शिवसैनिक आहेत, कार्यकर्ते आहेत, ते आजही इथेच ठामपणे आहेत. मी तुम्हाला अगदी म्हणजे सांगू इच्छिते की आम्ही आज गावागावांमध्ये फिरतो, अनेक ठिकाणी फिरतो. आमच्यासमोर असे शिवसैनिक आले की ज्यांनी बाळासाहेबांबरोबर काम केलेलं आहे, ऐंशीच्या दशकामध्ये ज्यांनी शाखा प्रमुख म्हणून काम केलेलं आहे, नव्वदीच्या दशकामध्ये ज्यांनी शाखा प्रमुख म्हणून काम, अशी अनेक ज्येष्ठ शिवसैनिक आमच्या आम्हाला भेटले. ते म्हणले आजही आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत आहोत, कारण बाळासाहेबांचे ते सुपुत्र आहेत, बाळासाहेबांचे विचार आणि बाळासाहेबांचं रक्त त्यांच्यामध्ये आहे, त्यामुळे आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही कुठेही गेलेलो नाही. आणि ही लोक आता यांच्यामुळे कार्यरत नव्हती, ही कुठेतरी लांब सरकली होती किंवा लांब फेकली गेली होती. ही सगळी मंडळी आज पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर सामील झालेली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांची वानवा वगैरे असं नाहीये. त्यांच्याकडे पेड वर्कर्स असतील तर आमच्याकडे खरोखर काम करणारे लोक आहेत. चार गाड्या कमी असतील पण जे आहेत ते स्वतःचं पेट्रोल स्वतः भरून, स्वतःचं सीएनजी स्वतः भरून आमच्याबरोबर फिरणारे आहेत. त्यांच्याकडनं पैसे घेऊन त्यातनं पेट्रोल भरणारी माणसं आमच्याकडे नाहीत. मोटर बाईक्सवाले स्वतःचं पेट्रोल भरणारे आमचे कार्यकर्ते आहेत. संख्या कमी दिसली, संख्या गाड्यांची संख्या कमी दिसली तरी कार्यकर्त्यांची संख्या कमी नाहीये. आणि तो आमचा एक एक कार्यकर्ता रोज शंभर शंभर लोकांना गाठतोय, त्यांना सांगतोय आणि ती शंभर लोक आज हजार लोकांपर्यंत पोहोचतायत. त्यामुळे मला असं वाटतंय माउथ पब्लिसिटी हा आमचा खरा मुद्दा आहे. आम्ही गुळगुळीत होर्डिंग नाही लावत आहे, प्रचंड मोठे होर्डिंग नाही लावत आहे, परंतु आम्ही लोकांपर्यंत जाऊन पोहोचतोय आणि तोच आमचा युएसपी आहे.
दोन प्रश्न.
तुम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार आहात.
क्या बात.
महाविकास आघाडीचे जे इतर घटक पक्ष आहेत त्यांची पण अशी एक एक ओरड आहे की वैशाली दरेकर राणे मॅडम जे आहेत ते आम्हाला विश्वासात घेत नाहीये, आम्हाला विचारत नाहीये, ते एकला चलोरेच्या भूमिकेमध्ये दिसत आहेत. तशी तक्रार काल काँग्रेसचे कोण पदाधिकारी होते त्यांनी काल तशी बोंब केली होती. तर हे घटक पक्ष तुमच्याबरोबर दिसत नाही, त्याचं कारण काय आहे की त्यांचं पक्षाचं इकडे अस्तित्व अस्तित्वच नाहीये.
<laughs> नाही नाही बघा, पक्ष कधीच कुठलं अस्तित्व त्याचं संपत नसतं.
हा, त्याबद्दल काय बोला तुम्ही?
पक्ष हा तिथे नेहमी असतो, कुठलाही पक्ष असू दे, त्याचे कार्यकर्ते कमी असो जास्त असो, लोकांच्या मनामनात त्या पक्षाबद्दलची आदर भावना ही असते. त्यांचे स्वतःचे काही वोटर्स हे असतात. त्यामुळे असा कुठलाही पक्ष नाही की जो इथनं पूर्णपणे संपलाय किंवा त्याचे कोणी नाही येत म्हणून. दुसरी गोष्ट, त्यांनी ज्यांनी त्या दिवशी तो काही बाईट दिला वगैरे, त्या माणसाला त्यांच्याच पक्षामधला एक माणूस मला एक काल मला येऊन भेटून गेले, त्यांचे पदाधिकारी त्यांच्या मायनॉरिटी सेलचे, आणि त्यांना त्यांनीच मला सांगितलं की मॅडम असा असा एक व्हिडिओ फिरतोय.
हम्म,
मी म्हटलं हो माझ्या कानावर आलंय, काय बरं त्या व्हिडिओमध्ये असं काय झालंय? तर त्यांनी सांगितलं की तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना भेटत नाहीये, त्यांना विश्वासात घेत नाही. म्हटलं असं काही कारण नाहीये, उलट त्या दिवशी सचिन पोटेंनी लावली होती जी प्रेस कॉन्फरन्स, त्यांना मी हजर होते, त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन, जिल्हाध्यक्ष त्यांचे पुढाकार घेऊन हे सगळे काम करतात, मग मला सांगा विश्वासात न घेण्याचा प्रश्न आलाच कुठे? त्यांनी स्वतःच एवढा चांगला पुढाकार घेतलाय. मुंब्र्याला विक्रांत चव्हाण साहेब आहेत आपले ठाण्याचे, त्यांचे त्यांनी मिटिंग लावली होती, तिथे आमचे लोक हजर होते.
बरोबर.
मला फक्त बंद होतं म्हणून मी हजर नव्हते तिथे, बाकी सगळी लोक हजर होती. ती मिटिंग अतिशय उत्तमरित्या झाली, छान रिस्पॉन्स मिळाला. राष्ट्रवादीचे विश्वास आव्हाड म्हणून आहेत, जितेंद्र साहेब तर आहेतच, आव्हाड साहेब तर आहेतच, ते तर आमच्या पाठीशी आहेतच खंबीरपणे उभे इथे, परंतु विश्वास आव्हाड म्हणून एक युवक काँग्रेसचे आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, त्यांनी आम्हाला बावीस गावं छानपैकी फिरवले, त्यात आमचे पदाधिकारी होते ते होते. मलंगपट्टीमध्ये आम्ही ती गावं केली. वंडाशेठ पाटील आहेत, ते त्या काकांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं, त्यांच्या इथे एक मिटिंग झाली आमची. म्हणजे सगळ्या घटक पक्ष जे आहेत, आपचे अनेक कार्यकर्ते आमच्या संपर्कात आहेत, हे सगळे लोक परत तो जो कार्यकर्ता ज्यांनी तो बाईट घेतला त्याच्याबद्दल त्यांच्या त्या मायनॉरिटी सेलच्या माणसांनी येऊनच मला सांगितलं, मला म्हटलं की मॅडम एक दोन दिवसापूर्वी मीच त्याला खासदारांच्या बंगल्याबाहेर रेंगाळताना बघितलं. म्हटलं व्हेरी गुड. म्हणून त्यांनी जो बाईट दिला त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं होतं की स्वतः आमचे महायुतीचे समोरचे विरोधातले उमेदवार सुद्धा आमच्या बरोबर आम्हाला संपर्क साधतात. त्याच्या बोलण्याचा संबंध की त्यांनी सुपारी घेतलेली त्यांच्याकडनं
म्हणजे अजूनही जी शिवसेना आहे एकनाथ शिंदेची ती अजूनही फोडाफोडीचं राजकारण करते.
करतेच आहे, दिसतंय ह्याच्यावरनं.
तो माणूस तिथे गेला. बघा, माझं काय म्हणणं आहे, एखाद्याला तक्रार असू शकते, मी असं म्हणत नाही की सगळ्यांनाच आपण शंभर टक्के खुश ठेवू शकतो, कुठलाच माणूस ठेवू शकत नाही हे मलाही माहिती, परंतु तक्रार असेल तर माणूस समोर येऊन बोलेल ना, ओ तुम्ही आम्हाला भेटत नाही का, तुम्ही आम्हाला बोलवत नाही का, असं असेल ना. त्याचं बोलणं कसं होतं, त्यांनी जे काही बाईट दिलं त्या व्यक्तीने, त्यांनी कसं सांगितलं, या आम्हाला भेटत नाही, विश्वासात घेत नाही, परंतु समोरचे विरोधातले उमेदवार आम्हाला भेटतात, ते आम्हाला फोन करतात. म्हणजे समजून जा ना की हे ठरवून केलेलं आहे, त्यातून त्यातनं काय कोणी घ्यायचं ते त्यांनी घ्यावं.
बरोबर. आता लोकां मतदारांसमोर तुम्ही जेव्हा जाताय तर शिवसेना म्हणून काय मुद्दे घेऊन जाताय?
शिवसेना म्हणून आम्ही त्यांनी केलेली गद्दारी तर आहेच, परंतु त्यांनी केलेला हा अर्धवट जो काही अर्धवट कामं करतायत आणि अर्धवट झालेला विकास आहे. तुम्हाला मी सांगते की आज आपल्या ह्या कल्याण लोकसभेमध्ये काही ठिकाणी प्रचंड प्राणी पाणी टंचाई आहे बऱ्याच ठिकाणी, म्हणजे गावांमध्ये तर आहेच आहे. त्यांनी होर्डिंग खूप मोठे लागते, जलयोजना वगैरे काय काय लावले, अमृत कुंभ वगैरे, पण ती पूर्ण झालेली नाही, अर्धवट आहे. त्यांनी आश्वासनं खूप मोठी मोठी दिली, परंतु ती पूर्ण झालेली नाहीये. आजही आम्ही गावांमध्ये गेल्यानंतर बायकांचा आक्रोश आम्ही बघितलाय. त्या बायकांच्या आक्रोशाला आम्हाला समोर जाताना आमच्या हृदयामध्ये धडधड झाली की किती त्रास होत असेल त्या महिलांना, की आज तिथे पाण्याचा एक थेंब नाहीये त्या गावांमध्ये. बरं, गावांमध्ये नाहीये, तिथे अमृत योजना पोहोचली नाहीये किंवा तिथे जलयोजना पोहोचली नाहीये. आम्ही त्यांना म्हटलं की ही करण्यासाठी आम्ही प्रयत्न नक्की करू वगैरे वगैरे, परंतु आज रिजन्सी अनंतम सारख्या ठिकाणची ही लोक आम्हाला भेटली आणि त्यांनी काढून सांगितलं की आमच्या इथे पाणी नाहीये. आज कसं झालंय, हेच पालकमंत्री, हेच आमदार खासदार यांची सगळी माणसं आहेत, म्हणजे महायुतीचे जे म्हणतायत ते सांगतात ते महायुतीला विकास केलाय म्हणून, ह्यांचे सगळे इथे असताना सुद्धा, महायुतीचं सगळं सरकार असताना सुद्धा आज एवढ्या नवीन नवीन सिटीज होऊ घातल्या. आज रिजन्सी अनंतम झालंय, पुढे रुणवाल झालंय, त्याच्या बाजूलाच लोढा आहे, साई वर्ल्ड आहे, अजून पुढे नवीन नवीन येतील प्रकल्प. यांना पाण्याची व्यवस्था कशी करणार आहेत, यांना पाणी कुठून देणार आहेत, याबाबत कधी विचार केलाय का? हे ठाणे महानगरपालिकेमध्ये येतात काही गोष्टी, काही इमारती, काही इमारती केडीएमसी मध्ये येतात. केडीएमसीला पाणी योजना बारवी डॅमच्या शिवाय पाणी नाहीये. एवढ्या डॅमचं पाणी ह्या सगळ्या लोकांना पुरणार आहे का? कुठून उपलब्ध करून देणार आहे? एमआयडीसी सुद्धा बारवी मधनच घेत आहे आणि केडीएमसी सुद्धा बारवी मधनं घेत आहे. हा अभ्यास यांनी केला का? यांना प्रकल्पाला मंजुरी दिल्या यांनी, कारण यांचे मे बी त्याच्यामध्ये आर्थिक काहीतरी हितसंबंध गुंतलेले असणार, परंतु मग लोकांना पाणी येणारी जी लोक आहेत त्यांना पाणी पुरवठा कुठून होणार आहे? पुढे मागे जी काही टंचाई जाणवेल त्याला जबाबदार कोण असणार? बिल्डर विकून मोकळा होईल, निघून जाईल. नंतर लोकांनी काय करायचं? आज रिजन्सी अनंतम मध्ये तुम्ही जर गेलात तर लोक तुम्हाला सांगतील की त्यांना पाणी येत नाही. अत्यंत वाईट अवस्था आहे. लोकांनी ब्लॉक विकत घेतलेत, कर्ज काढून घेतलेत. आज ही मध्यमवर्गीय कुटुंब ते म्हणतात आम्ही सोडूनही जाऊ शकत नाही, कारण विकले जात नाहीयेत. ज्या जेवढ्या ह्याच्यात घेते त्यात आम्हाला फायदा होत नाहीये. म्हणजे लोकांची इकडे आड आणि तिकडे विहीर अशी गत झालेली आहे तिथे जाऊन. त्यामुळे ह्याच्यासाठी यांनी काय केलं तर काही केलेलं नाहीये. म्हणजे जो विकास व्हायला पाहिजे तो झाला नाही. आजही रेल्वे स्टेशनला गेल्यानंतर मला सांगा, रेल्वे प्लॅटफॉर्मला जी गर्दी आहे ती आहेच. पाचवी आणि सहावी मार्गिका गेली, मार्गिका गेली, उपयोग काय होतोय?
बरोबर.
आजही ट्रेनला जी गर्दी आहे, फ्रिक्वेन्सी ट्रेनची नाहीये बरोबर, कमीच आहे, फ्रिक्वेंटली ट्रेन येत नाहीयेत, लेट होतातच आहेत. बरं, आपल्या इकडनं डोंबिवली लोकल सोडल्या जातात, मान्य, जातात सोडल्या, पुरेशा नसतील त्या, पण जातात सोडल्या. दिव्यावरनं लोकल आहे का? तर नाहीये. मुंब्र्यावरनं लोकल आहे का? नाहीये. मुंब्र्याला तुम्ही त्या प्लॅटफॉर्मला जा, दिवसभर मुंब्र्यावरनं लोकांची गर्दी ये जा करत असते. जर एवढी लोक प्रवास करतात, एवढी तिकीट्स काढले जातात, त्याचा रेव्हेन्यू जर सेंट्रल गव्हर्नमेंटला मिळतोय, रेल्वेला मिळतोय, रेल्वे मंत्रालयाला, तर मग आपल्या इथे रेल्वेची संख्या का वाढवली जात नाहीये? आज बदलापूरवरनं ट्रेन भरून येतात, ते अंबरनाथवरनं भरून येतात, इथल्या लोकांनी जायचं कसं, चढायचं कसं, हा विचार केलाय का? नाही. एस्कलेटर बांधलेत मान्य आहे, परंतु ते पुरेसे आहेत का? किती ठिकाणी हवेत, काय हवेत, कशी लोकसंख्या वाढते? तुम्ही घरं बनवताय म्हणताय ना, मग ह्या लोकांचं कसं काय तुम्ही करणार? फक्त त्यांचं काय चाललंय, रिमॉडेलिंग करणे, मॉडेल्स बनवणं की आम्ही असा विकास करू, तसा विकास करू, पण हा असा अर्धवट धेडगुजरी विकास हा लोकांना मारक आहे. त्याच्यामुळे ट्रॅफिक वाढत आहे, पाणी टंचाई जाणवत आहे, लोकांची गर्दी वाढत आहे, लोकांना पुरेसा ऑक्सिजन मिळत नाहीये, प्रदूषण वाढत आहे, मुलांना नोकऱ्या नाहीयेत, अनएम्प्लॉयमेंट वाढते त्याच्यामुळे, आणि शिक्षण जे आपण म्हणतो ते आरोग्य सुविधेचा बोजवारा उडाला. ज्या आहेत शास्त्रीनगर रुग्णालय आहे, रुक्मिणीबाई आहे, छाया हॉस्पिटल आहे, उल्हासनगरचं मध्यवर्ती रुग्णालय आहे, इथे सुविधा द्यायच्या ऐवजी आम्ही नवीन हॉस्पिटल उभारू आणि अमुक करू तमुक करू ह्या घोषणा करून आणि चकचकीत होर्डिंग लावून या परिसराचा विकास होणार नाही. आणि त्याच्यासाठी परिवर्तन हे गरजेचं आहे. म्हणून मशालीलाच वोट करा हे मी लोकांना सांगत आहे.
म्हणजे गेल्या दहा वर्षात श्रीकांत शिंदेनी काहीच काम केलं नाही, लोकोपयोगी कामं केली नाही, असं तुमचं स्पष्ट मत आहे.
साहजिकच मी एवढा पाढा वाचला त्याच्यावरनं दिसतंय ते.
आपण इलेक्शनचा फॉर्म किती तारखेला भरणार आहात?
तीस तारखेला
तीस तारखेला भरणार आहात. तुम्हाला असं काय वाटतंय की या लोकसभा मतदारसंघातून कितीचा लीड तुम्हाला मिळेल?
एक तर लीड कितीचा मिळेल हे सांगण्यात मी आता बोलू शकत नाही, कारण सुरुवात झाली, परंतु एवढं मतदान नक्कीच होईल की श्रीकांत शिंदे ठाण्याला त्यांच्या घरी परत जातील आणि मशाल लोकसभेमध्ये पोहोचेल.
धन्यवाद. जन CITIZEN NEWSला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही विजयी व्हावं असं आमच्या चॅनलकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.